पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कणखर नेते मानले जातात. ते भावुक झाल्याचे फार पाहायला मिळत नाही. मात्र तामिळनाडूमध्ये हिंदूंवर होत असलेल्या अत्याचारामुळे पंतप्रधान भावुक झाल्याचे पाहायला मिळाले. तामिळनाडूमध्ये घरात घुसून लेखापरीक्षक असलेले भाजप नेते रमेश यांची जुलै 2013 मध्ये हत्या झाली होती. याची आठवण काढताना पंतप्रधानांना आपल्या भावना आवरता आल्या नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तामिळनाडू येथील प्रचार रॅलीत प्रदेश सरचिटणीस रमेश यांच्या आठवणींना उजाळा दिला. रमेश यांच्या हत्येनंतर त्यांची आई दशकभर न्यायासाठी लढत राहिली. तसेच सालेममध्ये आल्यानंतर रमेश यांची आठवण येणं स्वाभाविक असून पक्षासाठी रात्रंदिवस काम करणारा रमेश हा आमचा साथीदार व उत्तम प्रवक्ता होता, पण त्याची हत्या झाली. आम्ही त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं. रमेश हे राज्यातील भाजप प्रदेशाध्यक्ष के. एन. लक्ष्मण यांचे निकटवर्तीय होते. तामिळनाडूमध्ये भाजपच्या विस्तारात रमेश यांची भूमिका महत्वाची असून त्यांनी आणीबाणीच्या काळात लढा दिल्याचे सुद्धा पंतप्रधानांनी जाहीर सभेत सांगितले. भाजप प्रदेश सरचिटणीस 54 वर्षीय वीर रमेश यांची मारवणेरी येथील घरी हत्या करण्यात आली होती. हत्येच्या दिवशी सबंध दिवस सामान्य लोक व पक्षाच्या कार्यकर्त्यांना भेटण्यात घालवल्यानंतर रात्री 10 वाजता आपल्या घरी पोहोचल्यानंतर आधीच दबा धरून बसलेले मारेकऱ्यांनी त्यांच्या मानेवर वार केले. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्याआधी हिंदू मुन्नानी संघटनेच्या वेलयप्पन यांची हत्या सुद्धा करण्यात आली होती.